घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा वार असा आलाय की नॉनव्हेज खाऊ शकत नाहीये, पण काहीतरी नॉनव्हेजसारखं छान चमचमीत हवे, तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. करायला अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला फार काही साहित्य लागणार नाहीये, अगदी घरच्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. आणि हां, आपण वाफवडे करत नाही आहोत बरं का, कारण ही रेसिपीची सुरुवातच अशी होती की तुम्हाला वाटेल की ही वाफवड्यांची भाजी आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीने वेगळं वाटण काढून आणि हे जे वडे आहेत ते सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ आधी भिजवून घेतलेली आहे. एक तीन चार तास भिजवली तर खूप झाले, जास्त वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये एक दीड तास भिजत घेतली नाही डाळ तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. तर पहा, आपल्याला एक कांदा छान असा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे उभा कांदा कट करायचा पण शक्य होईल तितका पातळ कट करून घ्यायचा. तर इथे आपण एक मीडियम साईजचा कांदा असा उभा कट करून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने अगदी छान असा बारीक उभा पातळ कट करायचा आहे. तर आपला इथे हा एक कांदा चिरून झालेला आहे. आता आपण हा छान मोकळा करून घेऊया. याच्या पाकळ्या आहेत ना संपूर्ण अशा मोकळ्या करून घ्यायच्या. तर पहा, अशा हातानेच मी ह्या कुस्करून छान मोकळ्या करून घेते. आता हा एक कांदा चिरून झाला, जे शिल्लक राहिलेले दोन कांदे आहेत ना ते वेगळ्या पद्धतीने कट करूया. तर आता मी हा कांदा साईडला ठेवून देते. आणि त्यानंतर ना पहा, कांद्याचा जे मधला भाग असतो ना थोडा कडक, तो काढून टाकायचा आहे आपल्याला. कांद्याची साल काढून कांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना चिरतोय आपण. बहुतेक वेळा कांद्याला काजळी असते, त्यामुळे शक्यतो कांदा धुवून घ्या. पहा, बाकीचे जे शिल्लक राहिलेले दोन कांदे आहेत ना ते आपल्याला या पद्धतीने चौकोनी फोडींमध्ये कट करून घ्यायचे. आता तुम्ही हा कांदा सुद्धा उभा कट केला तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने कट करून घेतलात ना तरी चालेल. तर चला, आता इथे गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला जवळपास अर्धी पळी इतपत तेल घालायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये जो कट केलेला कांदा होता चौकोनी फोडींमध्ये तो घालून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असा परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत ह्याचा रंग हलकासा बदलत नाही आणि हा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे. पहा, अगदी अशा पद्धतीने कांदा छान असा आपला परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या, सोबतच थोडंसं आलं सुद्धा आपण चिरून घालूया. आल्याची मी साल काढून घेतलेली आहे आणि आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
आता आपल्याला हे दोन्ही घातल्यानंतर न लगेचच खोबरं घालायचे. सुकं खोबरंच इथे मी वापरले, तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. खोबऱ्याचा किस घातला तरी चालेल किंवा अशा पद्धतीने कट करून खोबरं घातलं तरी चालेल. आता हे संपूर्ण वाटण आपण छान असं भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवरती मध्ये मध्ये हलवत हे वाटण मी अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहे. आता आपण हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे वाटण थोडा वेळ आता थंड होऊन देऊया. आपलं वाटण थंड होतंय ना तोपर्यंत आपल्याला पुढची कृती करून घ्यायची आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. चला आता लगेचच आपण पुढची कृती करून घेऊया. तर पहा, यासाठी काय करायचंय आपल्याला, एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय, यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालायचे. त्यानंतरनं यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, आवडीनुसार तिखट घालायचं. त्यानंतरनं जी आपण भिजवून ठेवलेली डाळ होती ना ती घालून घ्यायची.
आता हे वाटलेलं डाळीचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तर पहा, इथे मी ही संपूर्ण डाळ यामध्ये घालून घेतली. तर पहा, इथे मी एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेते.
आता ही डाळ घातली की हे मिक्सरला ऑन ऑफ मोडवर वाटून घेऊया.
तुम्ही बघत असाल तर पहा, अगदीच बारीक वाटायचं नाहीये, पहा असं दरदरीतच आपल्याला हे वाटून घ्यायचंय अगदी या पद्धतीने.
मी खूप बारीक वाटलं नाहीये, हे छान दरदरीत ठेवलेलं आहे. असं दरदरीच आपल्याला हे हवंय, पण खूप अखंड डाळ ठेवू नका, फक्त दरदरीत ते वाटण आपल्याला हवंय.
यामध्ये जराही पाणी घालायचं नाहीये याची काळजी घ्या. आता यामध्ये मी जवळपास एक चमचा भर ना पांढरे तीळ घालून घेते. तीळ पौष्टिक सुद्धा असतात आणि तिळामुळे चव सुद्धा खूप छान येते, त्यामुळे तीळ आवर्जून घाला इथे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. जितकी शक्य होईल तितकी बारीक चिरायची आणि मग ती यामध्ये घालून द्यायची. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी भरपूर घाला. आता हे मिश्रण कसं बघा डाळीचं कमी आहे तर त्याला एवढी कोथिंबीर मी घातलेली आहे. कोथिंबीरीमुळे सुद्धा आहे ना या वड्यांना खूप छान टेस्ट येईल. तर पहा, इथे मी कोथिंबीर घालून घेतली. आपण नेहमी कसं वडे तळून करतो तर मी त्या पद्धतीने नाही करणार आहे, थोडी वेगळी पद्धत दाखवतीये तुम्हाला आज, जी की करायला सोपी सुद्धा आहे आणि झटपट होणारी आहे. आता इथे जो बारीक उभा पातळ कट केलेला कांदा होता तो घातला. त्यानंतर ना आपल्याला इथे हळद पावडर घालायची आहे अगदी थोडीशी, सोबतच धना पावडर घालून घेऊया आपण. यामध्ये खूप जास्त मसाले घालायचे नाहीये, अगदी बेसिक मसाले लागतात. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता हे हातानेच मिक्स करायचे, चमच्याने वगैरे मिक्स नाही करायचं, हातानेच असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. यामध्ये जर तुम्हाला वाटलं की तुमचं मिश्रण खूप जास्त असं कोरडं वाटतंय तर तुम्ही एखादा चमचा बेसन पीठ घातलं तरी चालणार आहे. जर डाळ वाटताना खूप अशी भरडी राहिली ना तर कदाचित हे मिश्रण तुम्हाला खूप कोरडं वाटू शकतं, त्यावेळी तुम्ही यामध्ये एक चमचा बेसन पीठ ॲड केलं तरी चालणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलं. हे मिश्रण मला परफेक्ट वाटतंय त्यामुळे मी काही बेसन पीठ वगैरे घालणार नाहीये. आता पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि ही ओबडधोबड कट करून घेऊया अशा पद्धतीने. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ वाटली होती ना त्याच भांड्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेणार आहे मी. त्यामुळे आधी डाळ वाटून घ्यायची आणि मग त्यानंतर ना तेच मिक्सरचं भांडं तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये ह्या थंड झालेलं जो आपण मसाला भाजून ठेवलाय तो घालून घेऊया.
आणि आता हे छान असं बारीक वाटून घ्यायचे. पहा, सुरुवातीला हे तसंच वाटायचं आणि त्यानंतर न गरज पडली तर थोडंसं पाणी घालायचं. पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाहीये वाटण वाटत असताना. आता याच सेम कढईमध्ये मी तेल घालून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता इथे आमच्या घरामध्ये थोडी चमचमीत भाजी आवडते, त्यामुळे मी इथे जवळपास अडीच पळी तेल घातले. तुम्हाला जितपत हवंय तितपत तुम्ही तेल घालू शकता. जास्त तेल खात नसाल, कमी प्रमाणामध्ये घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे आणि दालचिनी घालायची आपल्याला. सोबतच काही मसाले घेतलेले आहेत. हळद, धना पावडर, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा मटन मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मसाले छान असे तेलामध्ये मी परतवून घेतले. तेल नॉर्मल तापलेलं आहे, खूप जास्त कडकडीत तेल तापवायचं नाहीये, नाहीतर मग मसाले जळून जातील. आता जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचंय. तर पहा, अशा पद्धतीने मी हे वाटण परतवून घेतेय. वाटण कमीत कमी तीन चार मिनिटं परतायचं, अगदी बारीक गॅसवर छान तीन चार मिनिटं हे वाटण आपण परतून घेणार आहोत. तर पहा, वाटण मस्त असं परतलं गेलंय, छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक दोन चमचे फक्त दही घालतीये. दही घालताना गॅस मोठा केलेला आहे. आता गॅस मोठा करून दही घालायचं आणि छान पटपट असं हे फेटून घ्यायचं. हे छान असं मिक्स केलं ना दही घालून लगेचच की मग दही फुटत वगैरे नाही. तर पहा, असं तेल सुटेपर्यंत आपल्याला दहीसुद्धा छान परतवून घ्यायचे. मोठ्या गॅसवर कमीत कमी अर्धा मिनटं हे असंच सतत हलवत मिक्स करत राहायचं आणि त्यानंतरनं गॅस पुन्हा मीडियम किंवा मग बारीक करायचा आणि त्यावरती पुन्हा अर्धा ते एक मिनटं हे वाटण परतवून घ्यायचं. तर पहा, जवळपास एक मिनटं झालेलं आहे, वाटण छान परतलं गेलंय आणि मस्त असं वाटणाला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता भाजीला जितकं गरजेचं आहे तितकं मीठ मी आत्ताच इथे घालून घेतेय. मीठ घातल्यानंतरनं पुन्हा एकदा मी हे सर्व एकजीव करून घेतेय आणि एक अर्धा मिनटं फक्त परतवून घेतेय. आता हे वाटण परतत असताना मी साईड बाय साईड लगेचच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. या भाजीमध्ये शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा. कोणत्याही तुम्ही वाटणाच्या अशा रस्सा भाजी जर करत असाल ना तर त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे मग आपल्या भाजीची तरी छान टिकून राहते. आता हे मध्ये मध्ये मी मिक्स करत अशा पद्धतीने गरजेनुसार पाणी घालून घेतलं. आपण आज हरभऱ्याच्या डाळीचे वडे करतोय तर ते वडे आहेत ना हा रस्सा बऱ्यापैकी शोषून घेणार आहेत, त्यामुळे यामध्ये पाणी थोडं जास्तीचं घालायचं. आता एकीकडे भाजी उकळण्यासाठी मी ठेवून दिलेली आहे. भाजीला उकळी येईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा फक्त तेल घालून घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि आता ते तेल मी सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून घेते.
तर पहा, हे तेल सगळीकडे असं आधी पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर हातानेच हे वडे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. अगदी झटपट होतात, थोडे पातळ टाकायचे असे, खूप जाड ठेवू नका म्हणजे मग लवकर शिजले जातील. आणि ह्याला आपल्याला पॅनमध्ये पूर्णपणे शिजवायचं नाहीये, कितपत शिजवायचं कसं करायचं ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही इथपर्यंत ही रेसिपी पाहिली आहे, तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ना ते मला कमेंट करून कळवा. बरं, ही रेसिपी केल्यानंतरनं नक्की मला कमेंट करून कळवा की तुम्ही केलीत का आणि तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला आवडली का. तर पहा, अशा पद्धतीने मी पॅनमध्ये हे संपूर्ण वडे आता ठेवून घेणार आहे. आता इथे मी परत अर्धा चमचा फक्त तेल अशा पद्धतीने घालून घेतेय, म्हणजे मग वडे खाली लागणार नाही आणि ज्यावेळेस आपण ते पलटी करू ना ते सहज असे पलटले जातील. इथे मी तेल असं सगळीकडे टाकून घेतलेलं आहे. गॅस मी इथे बारीक ठेवलेला आहे. आता बारीक गॅसवरती एक दोन मिनटं फक्त हे होऊन दिलेलं आहे, फार वेळ लागत नाही, एक दोन मिनिटामध्ये बघा छान असा रंग आलेला आहे ह्याला खालच्या साईडनी. हे आता मी सगळे वडे पलटी करून घेणार आहे अशा पद्धतीने. अगदी सहज पलटी करता येतात, अजिबात चिटकत नाहीत, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला हवं तर हे वडे तुम्ही तळून घेतले तरी चालणार आहे. गावाकडे आहे ना शक्यतो या पद्धतीने असं तव्यामध्येच हे वडे केले जातात. तर म्हटलं चला आज ही रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे छान असं पलटी करून घेतेय. आता हे सगळे वडे आपले याच पद्धतीने मी पलटून घेतलेले आहेत. आता खालची जी बाजू आहे ना ती सुद्धा आपल्याला थोडी होऊन द्यायची आहे. पहा, एक दीड मिनिटामध्ये खालची बाजू सुद्धा थोडी अशी भाजली जाते. हे वडे खूप शिजवून घ्यायचे नाहीयेत, कारण आपण जो रस्सा केलेला आहे किंवा जे कालवण केलेलं आहे त्यामध्ये सुद्धा हे वडे नंतर शिजणार आहेत. इथे आपल्या कालवणाला छान उकळी आलेली आहे. आता हे वडे मी यामध्ये घालून घेते. तर पहा, अशा पद्धतीने इथे वडे सोडून घेतले. गॅस मीडियम टू लो आहे. मीडियम टू लो फ्लेमवर झाकण न ठेवताच ही भाजी आपल्याला होऊन द्यायची किंवा हे कालवण होऊन द्यायचे. फार वेळ लागत नाही, अजून एक तीन चार मिनटं छान अशी भाजीला उकळी आणूया, म्हणजे मग वडे छान शिजले जातील, त्यातली डाळ शिजली जाईल त्यासाठी. तर पहा, मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे आता. आणि आता तुम्हाला ही थोडी पातळ वाटत असेल, पण गॅस बंद केल्यानंतर ना एक पाच एक मिनिटामध्येच ना ही भाजी थोडी अजून घट्ट होते, ते वडे बऱ्यापैकी ग्रेव्ही शोषून घेतात. तर पहा, इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे.
तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चिकन मटनपेक्षाही खूप छान लागते ही भाजी, तुम्ही कधीही करू शकता. अगदी बऱ्याचदा बघा गुरुवारी आपण खात नाही किंवा एकादस असेल किंवा संकष्टी असेल, असे बरेचसे वार असतात जेव्हा आपण खात नाही, तर त्या टायमाला नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करू शकता. अगदी चिकन मटनचा फील येईल. तर चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला बाय, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.